माणूस जीवाभावाचा, माणूस जीवाभावाचा, माणूस जीवाभावाचा, जीवाभावाचा.
आता तू उद्या म्हणली की मला सामाजिक क्षेत्रामध्ये काम करण्याची आवड आहे. चित्रपट दाखवत असताना, नाटकं दाखवत असताना किती वाईट प्रतिमा दाखवतात आणि त्याच्यातनं मग खूप जणांचा संबंध नुसता पेपर वाचून आणि चित्रपट पाहून जिथं येतो, टीव्हीच्या मालिका बघून त्यांना वाटतं की हे सगळे लोक अशाच पद्धतीचे आहेत. ठीक आहे, काही चुका होत असतील, पण त्या काही राजकीय लोकांच्याकडनंच होतात असं नाही. सगळ्या क्षेत्रामध्ये राहत असणाऱ्या लोकांच्याकडनं त्या ठिकाणी चुका होत असतात. म्हणजे सगळं क्षेत्र चुका करणार आहे असं अजिबात समजण्याचं त्या ठिकाणी कारण नाही.
खरं तर अजितदादांबद्दल जितकं बोलावं तितकं कमीच आहे. Ajit Pawar असं व्यक्तिमत्व ज्यांचा नेहमी सगळ्यांनी आदरच करावा. मीही आदर करत आले, पण सोशल नेटवर्किंग साईट, पेपर आणि अदर जे सगळे मीडिया स्ट्रक्चर आहे त्यांच्यामधून मला जी माहिती मिळाली होती आणि आज मी इथे आले. इथं आल्यानंतर खरंच दिसतं तसं नसतं या म्हणीचं प्रत्यंतर आलं. खरंच अजितदादांना एक माणूस म्हणून ओळखता आलं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन गोष्टी शिकल्या. एक, simplicity is the best policy आणि दुसरी म्हणजे स्वच्छता हाच मूल मंत्र असावा. आणि सगळ्यात अविस्मरणीय क्षण, अजितदादा प्रत्येक प्रश्नाला हजीर जबाबीपणे उत्तर देत होते. त्यातूनही अविस्मरणीय क्षण म्हणायचं झालं तर जेव्हा एका मुलाने त्यांच्या दादा तुम्हीही तरुण आहात असं म्हटल्यानंतर त्यांनी जी भूमिका घेतली की तुम्ही तरुण म्हणालात तर माझ्या बायकोलाही बरं वाटलं आणि मलाही बरं वाटलं, मला ते जास्त आवडलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज दादांना बोलून खरंच त्यांना भेटण्याची संधी मिळाली, स्वतःला ओळखण्याची संधी मिळाली. त्यांना बघून हे विचार करायला मला भाग पाडलं त्यांनी की खरंच मी कोण आणि मी काय करायला हवं. धन्यवाद.
Ajit Pawar फक्त राजकारण करत नाहीत, तर राजकारणासोबतच समाजकारण करतात.
जीवाभावाचा.